Hello friends, welcome to Competitive Study Hub. आज आपण महाराष्ट्राचा गौरव असलेली अजिंठ्याची लेणी याविषयी चर्चा करणार आहोत. ही लेणी सोयगाव तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात कोरण्यात आली आहे. येथे एकूण 29 बौद्ध लेण्या आहेत. ही लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून 100 ते 110 किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसरात कोरली गेली आहे. महाराष्ट्राचे गौरव म्हणून अजिंठा वेरूळ लेण्या ओळखल्या जातात. पाषाणात कोरलेल्या या जगप्रसिद्ध अजिंठा लेण्यांना युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये म्हणजेच जागतिक वारसा यादीत इसवी सन 1983 मध्ये स्थान दिले आहे. त्याचप्रमाणे इसवी सन 2013 मध्ये जेव्हा महाराष्ट्रातील 7 आश्चर्याची घोषणा करण्यात आली त्यावेळी अजिंठा वेरूळ लेण्या हे महाराष्ट्रातील प्रमुख आश्चर्य घोषित करण्यात आले. अजिंठा लेणीला बौद्ध धर्माचा वारसा सांगणारी पार्श्वभूमी लाभली आहे. अजिंठा लेणीचा शोध इसवी सन 1819 मध्ये भारताच्या मद्रास भागातील अधिकारी जॉन स्मिथ हा जेव्हा शिकारीसाठी गेला होता त्यावेळी त्याने लावला. स्मिथने लेणी क्रमांक 10 खांबावर आपले नाव व तारीख कोरल्याचे आजही आपल्याला दिसून येते. 2019 रोजी अजिंठा लेणीच्या शोधास 200 वर्ष पूर्ण झाले आहे. अजिंठा येथील एकूण 29 लेण्या वेगवेगळ्या कालखंडात कोरल्या गेल्या असल्याचे मानले जाते. त्यातील लेणी क्रमांक 9, 10, 12, 13 या हिनयान कालखंडात म्हणजेच इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या सुमारास कोरल्या गेल्या असाव्यात. तसेच इतर लेण्या 6व्या ते 7व्या शतकादरम्यान म्हणजेच महायान कालखंडात कोरल्या गेल्या असाव्यात. मुख्यतः या लेण्या वाकाटकांच्या काळात कोरल्या गेल्या. या लेण्यांची निर्मिती विहार आणि चैत्य या दोन प्रकारे केली गेलेली आहे. यातील भिंती व छतांवर गौतम बुद्धाच्या जीवनातील विविध दृश्य किंवा प्रसंगाची चित्रे चित्रित केलेली आहे. या लेण्यांमध्ये लेणी क्रमांक 9, 10, 19, 26, 29 ही चैत्यगृहे आहेत, तर बाकीची सर्व म्हणजे 24 हे विहार आहेत. अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये अप्रतिम अशी वास्तुकला, मूर्तिकला तसेच चित्रकला प्रख्यात आहे. यामध्ये पिवळा, हिरवा, लाल, तांबडा, पांढरा, काळा तसेच निळा इत्यादी रंग चित्रकलेत वापरलेले आहेत.
चित्रातील सौंदर्य, हावभाव, रंगसंगती यामध्ये लेण्यांना जागतिक कीर्ती प्राप्त झाली आहे. अनेक लेण्यांपैकी काही लेण्यांविषयी जर बोलायचं झाल्यास लेणी क्रमांक 1 मध्ये गर्भगृहात बुद्धाची प्रतिमा कोरलेली आहे. लेणी क्रमांक 16 मध्ये गौतम बुद्धाच्या जीवनातील प्रसंग चित्रित केलेले आहेत. यामध्ये गौतम बुद्धाची आई मायादेवी हिला पडलेले स्वप्न, सिद्धार्थाचा जन्म, शिक्षण, गौतम बुद्धाने पाहिलेली 4 दृश्य, त्यांच्या दर्शनास आलेल्या राजांचे चित्र इत्यादी कथा अत्यंत सुंदर पद्धतीने चित्रित केलेल्या आहेत. लेणी क्रमांक 17 हे एक विहार आहे. त्यात एक चक्र चितारलेले आहे. यामध्ये ग्रामीण, शहरी तसेच राजवाड्यातील जीवनाचे अनेक चित्रे चित्रित केलेली आहेत. अशी ही जागतिक कीर्ती लाभलेली अजिंठ्याचे लेणी ही मोठी कलादालनच आहे, ज्यामध्ये बौद्ध कल्पनांबद्दल स्थापत्य व चित्रे दिसून येतात. अशा या महाराष्ट्राला सांस्कृतिक वारसा लाभलेल्या अजिंठ्याच्या लेण्यांमुळे महाराष्ट्राच्या वैभवात भरच पडली आहे.
जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.